ठाणे ऑनलाईन जंगली रमीच्या नादात एका तरुणानं चोरीचा मार्ग निवडल्याची खळबळजनक घटना समोर आली. या चोरट्या तरुणाकडून रेल्वे गुन्हे शाखेच्या पथकानं CCTV footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे त्याला पुणे जिल्ह्यातील चाकणमधून अटक केली. योगेश निवास चव्हाण असे अटक चोरट्याचं नाव असून रेल्वे पोलीस पथकानं त्याच्याकडून 7,07,000चे दागिने हस्तगत करून जप्त केल्याची माहिती KALYAN रेल्वे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खेडकर यांनी दिली आहे. रेल्वे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूरमध्ये राहणारे तक्रारदार राहुल सुहास सोनी हे 6 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास सोलापूर रेल्वे स्टेशन येथून सिद्धेश्वर एक्सप्रेसने सोलापूर ते KALYAN रेल्वे स्टेशन असा कुटुंबासह प्रवास करीत होते. प्रवासादरम्यान त्यांच्या आईची शोल्डर पर्स दोन्ही बर्थच्या मध्ये असलेल्या ट्रेवर ठेवून माढा ते KALYAN रेल्वे स्टेशन दरम्यान झोपून प्रवास करीत असताना ट्रेवरील पर्स आतील सोन्याच्या दागिन्यांसह कोणीतरी अज्ञात चोरट्याने झोपेचा फायदा घेऊन लंपास केल्याची KALYAN रेल्वे पोलीस ठाण्यात सोनी यांनी गुन्हा दाखल केला होता. दाखल गुन्ह्याच्या आधारे KALYAN रेल्वे पोलीस व गुन्हे शाखेच्या पथकानं समांतर तपास सुरू केला असता माढा रेल्वे स्थानक ते KALYAN स्थानक दरम्यानच्या रेल्वे स्थानकावरील CCTV footage तपासले असता एका CCTV फुटेजमध्ये चोरटा योगेश हा संशयितरित्या हालचाली करत असल्याचं दिसून आलं. त्या आधारावर त्याची ओळख पटवून त्याचा ठावठिकाणा पोलिसांनी शोधून काढला. त्यानंतर लोहमार्ग गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खेडकर, पोलीस निरीक्षक रोहित सावंतसह मंगेश खाडे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा KALYAN युनिटचे उपनिरीक्षक प्रकाश चौगुले, पोलीस अंमलदार रवींद्र ठाकूर, प्रमोद दिघे, लक्ष्मण वळकुंडे, अजय रोंधळ, स्मिता वसावे, राम जाधव, वैभव जाधव, हितेश नाईक, अक्षय चव्हाण, रुपेश निकम, सायबर सेलचे अंमलदार विक्रम चावरेकर, अमोल अहिनवे, संदेश कोंडाळकर तसेच पुणे येथील रेल्वे पोलीस अधिकारी दादासाहेब लाड, विशाल मोरे यांच्या पथकानं तांत्रिक तपासाचा आधार घेऊन योगेश निवास चव्हाण याला सापळा रचून पुणे जिल्ह्यातील चाकणमधून अटक केली. दरम्यान आरोपीला अटक केल्यानंतर त्याच्याकडे रेल्वे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता बॅग आणि पर्स लंपास केल्याचे समोर आले. त्यानंतर रेल्वे पोलिसांनी त्याच्याकडून 7,07,000चे दागिने जप्त केले आहे. तसेच अधिक तपासात आरोपी योगेश चव्हाण याला ऑनलाईन JUNGLEE RUMMY खेळण्याचा नाद आहे. तो चोरीचे दागिने विकून मिळालेले सर्व पैसे तो जंगली रमीमध्ये हारला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय खेडकर यांनी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास रवींद्र ठाकूर करीत असल्याचेही सांगितले.
दिनांक 6/12/2024 रोजी राहुल सुहास सोनी हा नावाचा व्यक्ती सोलापूर टू KALYAN असा रेल्वेने प्रवास करत होता. प्रवासादरम्यान त्याने सिद्धेश्वर एक्सप्रेसमध्ये झोपण्याची जी सीट असतात त्याच्या बाजूला ट्रेवर त्याची पर्स ठेवलेली होती. त्या पर्समध्ये एक 11 तोळे सोन्याचे दागिने पर्समध्ये ठेवलेले होते. त्यांचा झोपेचा फायदा घेऊन एका अज्ञात इसमाने ती पर्स गायब केली होती. त्याप्रमाणे KALYAN रेल्वे POLICE स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय CP सरांच्या आदेशाने तसेच माननीय DCP sir, ACP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमची KALYAN रेल्वे क्राईम ब्रँचची टीम काम करत होती. मग त्यांनी सर्व ठिकाणचे CCTV check करून योगेश निवास चव्हाण, राहणार चाकण, पुणे याला CCTV तसेच तांत्रिक तपासाच्या आधारे त्यांना अटक करून पुणे येथून दोन सोनाराकडून 111.430 ग्रॅम सोन्याचे लगड जप्त केलेली आहे. हा रेल्वे प्रवासात जे झोपलेले लोक असतात त्यांच्या झोपेचा फायदा घेऊन त्यांच्या मौल्यवान सोन्याचे दागिने, पर्स, बॅग हे चोरी करणे हा त्याचा एक दोन ठिकाणी आम्हाला तो दिसलेला पण आहे. त्यावरून त्याचा तपास.
चोरी काय करायचं? चोरी का करायची?
चोरी तो ऑनलाईन JUNGLEE RUMMY खेळण्यासाठी त्याचा वापर करत होता. त्या सोन्याचे दागिने विकून ते पैसे त्या ऑनलाईन जुगार खेळायचा, त्याच्यामुळे त्याने ते पैसे सर्व खर्च केलेले.